आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सोलापूर ग्रामीणच्या 13 पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या, कुणाला कुठे हलवले? आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील 13 पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आल्या. पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांच्या आदेशाने 13 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात. अक्कलकोटचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांची बदली आर्थिक गुन्हे शाखा, कुर्डुवाडीचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांची बदली मानव संसाधन व कल्याण शाखा, पंढरपूर मंदिर सुरक्षाचे पोलीस निरीक्षक मिलिंद पाटील यांची बदली जिल्हा विशेष शाखा, बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांची बदली बार्शी शहर पोलीस ठाणे या ठिकाणी करण्यात आली आहे. माळशिरस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांची बदली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गिरीगोसावी यांची बदली नियंत्रण कक्ष, माढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांची बदली सांगोला पोलीस ठाणे, आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांची बदली वैराग पोलीस ठाणे, मानव संसाधन व कल्याण शाखाचे पोलीस निरीक्षक बजरंग साळुंखे यांची बदली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, जिल्हा विशेष सेवा शाखाचे पोलीस निरीक्षक जिल्हा वाहतूक शाखा व पंढरपूर मंदिर सुरक्षाचे पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार यांची बदली कुर्डुवाडी पोलीस ठाणे इथे झाली आहे.